गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
जळगाव शहर महानगरपालिका हद्दीतील नाथवाडा कंजरवाडा येथे गेल्या पाच ते सहा महिन्यापासून अमृत योजनेच्या नळामधून पाणी पुरवठा होत नाही. नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी वणवण फिरावे लागत आहे. नळामध्ये भरपूर कमी दाबाचा पाणी पुरवठा केला जात असून तेथील नागरिकांकडे मोटर असेल तरच पाणी येते. जळगाव येथील नाथवाडा कंजरवाडा परिसरात रस्त्याचीही मोठी दुरावस्था झालेली आहे. ज्येष्ठ नागरिकांना व लहान मुलांना यावेळी मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागत असून त्वरित या समस्या सोडण्यात याव्या या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या महिला जिल्हाध्यक्षा मंगला पाटील यांच्या वतीने आज दिनांक सात ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजता मनपा आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले आहे. याप्रसंगी राष्ट्रवादीच्या महिला जिल्हाध्यक्षा मंगला पाटील, युवक जिल्हाध्यक्ष रिंकू चौधरी, रमेश बहारे यांच्यासह परिसरातील नागरिकांची यावेळी उपस्थिती होती. या संदर्भात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या महिला जिल्हाध्यक्षा मंगला पाटील नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
जळगाव शहरातील कंजरवाडा, चांभारवाडा आणि नाथवाडा ह्या भागामध्ये गेल्या आठ नऊ महिन्यापासून या नागरिकांना पाणी मिळ अमृत योजनेचं पाणी मिळत नाही आणि तिथले गटरी, रस्ते ह्या सर्व समस्या आम्ही आज आयुक्तांना भेटून सांगितलं आणि आयुक्तांनी आदेश दिलेले आहेत की उद्या ताबडतोब अधिकाऱ्यांनी तिथं जाऊन संबंधित लोकांना आम्हाला बोलवण्यात आलेले आहे. मलाही तिथं उपस्थित राहायला सांगितले. जे काही समस्या असतील ते प्रत्यक्षदर्शी ते पाहणार आहेत. म्हणून आम्ही उद्या राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी सर्व आम्ही उद्या या नाथवाडा कंजरवाड्यात जाऊन प्रत्यक्ष काय परिस्थिती आहे पाहायला अधिकारी येणार आहे आणि ज्या समस्या त्या साहेबांनी ऐकून घेतल्या आयुक्त साहेबांनी, आणि मला वाटतं त्यांनी ऐकल्यानंतर ते नक्की न्याय देतील अशी मी अपेक्षा करते आणि या लोकांचे प्रश्न सोडवतील. असेच अनेक जग जळगाव शहरामध्ये अनेक काही नागरिक असतील, ते जर आमच्या पुढे अशा समस्या घेऊन आले तर आम्ही नक्की जळगाववर फिरून ज्या ज्या काही ज्या भागामध्ये काही लोकांच्या अडचणी असतील ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाच्या गटाने आम्ही त्या सोडवण्याचा प्रयत्न करणार आहेत. जनतेला एक विनंती करायची आहे की आमचं कार्यालय आकाशवाणी चौकात आहे, केव्हाही येऊन तुम्ही आमच्या कुठल्याही समस्या असतील ते सांगावं, आम्ही ताबडतोब त्याचा अधिकाऱ्यांकडे कुठल्याही डिपार्टमेंटचे असतील त्या अधिकाऱ्याकडे येऊन आम्ही त्याचा पाठपुरावा करणार आहे, एवढं आश्वासन आम्ही देतो आणि अधिकाऱ्यांकडनं आम्ही त्या भागातलं काम करून घेणार आहोत. एवढी मी या आलेल्या माझ्या सर्व महिला यांना मी सांगू इच्छिते की तुमच्या समस्या लवकरच सोडवू आपण.
नेमका तुम्हाला
गेल्या आठ महिन्यापासून आम्ही आम्ही नाथवाड्या भैरवनाथ मंदिराकडे राहणारे नागरिक आम्हाला आठ महिन्यापासून पाण्याची एवढी समस्या पा करून दिली त्या लोकांनी की अक्षरशः आम्ही बादली हंडे घेऊन सुद्धा भरा लोकांच्या दारी घेऊन घेऊन जाऊन सण पाणी भरायला लागले. अशी त्यांनी आमची दुर्दशा करून टाकली अमृत योजनावाल्यांनी. गेल्या आठ महिन्यापासून माझ्या नळाला तर पाणीच येत नाही. दारापुढे त्यांनी रोड टाकला तर गटार माझ्या दारापुढे सोडून दिली त्यांनी. ते गटारीचं पण काम केलं नाही. पाईपलाईन टाकायला सांगितली, पांजरापोळमध्ये अर्ज दिली तर त्यांनी ती अर्ज आमची स्वीकारली नाही. ते म्हणे नगरपालिकेत जा. आता आम्ही या नगरपालिकेत आला, आता आम्हाला पाण्याची खूप समस्या आहे. या समस्येसाठी तुम्ही आमच्यासाठी काहीतरी करा का आम्हाला पाईपलाईन टाकून द्या आणि आम्ही आम्हाला नळाचं अमृत योजनेचं पाण्याचं आम्हाला आमची समस्या दूर करा.
नाव सांगा आपलं.
माझं नाव पिंकी महेंद्र बागडे, राहणार कंजरवाडा.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.
अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है.
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ.
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.